नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Tushar Malunjkar, Devansh agro industries, Indori Phata. मुरघास सीझन चालू झालेला आहे. तर मुरघास करताना जी आपण बॅग खरेदी करतो, तर ती बॅग 1 टन, 3 टन, 5 टन अशा विविध प्रकारची येते. त्याच्यात आपण कोणती बॅग खरेदी करावी हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज मार्केटला भरपूर साऱ्या नवीन नवीन 3 टन, 5 टन, 1 टन अशा विविध प्रकारच्या बॅगा आलेल्या आहेत आणि त्या बॅगमध्ये अत्यंत लो क्वालिटीचे काही मटेरियल वापरून बॅग तयार केलेले आहेत आणि मार्केटला स्वस्त दराने भेटत आहे. तर प्रत्येक शेतकरी ही स्वस्त बॅग घेऊन आपला मुरघास तयार करण्याच्या नादात आहेत. तर मी शेतकरी बांधवांना सूचित करतो की क्वालिटीची बॅग घेत चला, जेणेकरून आपला मुरघास खराब होणार नाही. आणि ज्या शेतकरी मित्रांनी मुरघास बॅग ही लो क्वालिटीचे फॅब्रिक वापरून घेतलेली आहे, ती मुरघास बॅगमध्ये त्यांना त्यांचा चारा खराब होताना दिसत आहे. जवळपास 5 टनाची बॅग भरलेली असताना तुमचा टोटली 5 टन चारा खराब होतोय. म्हणजे वरचा एक लेअर निघाल्यानंतर पूर्ण चारा हा खराब दिसतो, खराब निघतो, काळा काळा पडतो टोटल. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनी चांगल्या क्वालिटीची, व्हर्जिन क्वालिटीची मुरघास बॅग मार्केटमधून खरेदी करावी. तर देवांश ॲग्रो सुरुवातीपासूनच क्वालिटीत काम करते. तर आम्ही आपल्याला आमची स्क्वेअर वन नावाची व्हर्जिन अत्यंत उपयुक्त अशी मुरघास तयार होण्यासाठी जी बॅग बनवलेली आहे, ती बॅग आम्ही प्रोव्हाइड करतो. तर नक्की एकदा आमच्या देवांश ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट द्या. आमचा पत्ता इंदोरी फाटा, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर 9730933837. धन्यवाद.